नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी खांडरे तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीमधील N M S यामधील विषय अंकगणित यामधले प्रकरण क्रमांक दुसरे समांतर रेषा व छेदिका यामधले नमुना प्रश्न. आपल्याला जे समांतर रेषा व छेदिका हे जे प्रकरण आहे या प्रकरणाच्या आधारित आपल्याला नमुना प्रश्न यावरती चर्चा आपण आजच्या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण यावरती आपण पार्ट वनचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि पहिल्या सुरुवातीच्या धड्यावरती पण आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितले नसतील तर काळजी करू नका, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्वच्या सर्व व्हिडिओच्या लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा न करता आपण आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, नमुना प्रश्न यामधला प्रश्न क्रमांक पहिला आपल्याकडे काय दिलेला आहे, रेषा ए बी सी, रेषा ए बी सी यांची रेषा डी ही छेदिका आहे. रेषा ए बी सी हे जे रेषा आहे त्यांची छेदिका आपल्याकडे दिलेली आहे डी, बरोबर आहे. तर पुढे काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तर व्युत्क्रम कोनांच्या किती जोड्या तयार होतील? जर तीन रेषा असतील, बरोबर आहे, या तीन रेषांची छेदिका जर डी असेल तर तयार होणाऱ्या विक्रम कोनांच्या जोड्या म्हणजे एकूण विक्रम कोनांच्या जोड्या किती तयार होतील ते बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील तासामध्ये बघितलेलं आहे, मागील तासामध्ये म्हणजेच मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की ज्यावेळेस आपल्याला दोन रेषा एकमेकांना समांतर असतात अशा वेळेस विक्रम कोनांच्या जोड्या आपल्याला दोन मिळतात, बरोबर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर, तर ते कशा प्रकारचे मिळतील? आता ए आणि बी हे जर दोन रेषा समांतर असतील आणि त्यांची छेदिका जर डी असेल तर आपल्याला पहिली जोडी आपल्याला काय मिळणार, हे मिळणार, बरोबर आहे. त्यानंतर दुसरी जोडी आपल्याला काय मिळणार, हे मिळणार. म्हणजे हे दोन रेषा समांतर असतील तर आपल्याला विक्रम कोनांच्या जोड्या किती मिळाले विद्यार्थी मित्रांनो, दोन मिळालेले आहेत, बरोबर आहे. मग आता आपण काय करूया, बी आणि सी समांतर असतील, आता रेषा बी रेषा सी समांतर असतील आणि छेदिका जर डी असेल तर आपल्याला व्युत्क्रम कोनांच्या जोड्या किती मिळतील, हे पहिली जोडी आपल्याला मिळालेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी जोडी काय मिळणार विद्यार्थी मित्रांनो, हे अशा प्रकारची आपल्याला दुसरी जोडी मिळालेली आहे. म्हणजे दोन आणि दोन किती जोड्या झालेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, चार. आता आपण काय करूया, रेषा ए आणि रेषा सी ह्या दोन रेषा एकमेकांना समांतर जर घेतलं तर आपल्याला कोणता नियम लागू होणार, म्हणजे कोणती जोडी आपल्याला मिळणार, ही इथलची एक जोडी मिळणार आणि त्यानंतर इथलची एक जोडी मिळणार, बरोबर आहे. पहिली जोडी मिळाली, त्यानंतर हितलची एक मिळणार, हितलची एक मिळणार. म्हणजे ज्यावेळेस तीन रेषा एकमेकांना समांतर असतील आणि त्यांची छेदिका जर एक असेल तर आपल्याला विक्रम कोनांच्या किती जोड्या मिळतील विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये मिळाले दोन, यामध्ये मिळाले दोन आणि यामध्ये मिळाले दोन, म्हणजे दोन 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 असे आपल्याला सहा जोड्या मिळालेल्या आहेत. म्हणजेच रेषा ए बी सी यांची रेषा डी ही छेदिका असेल तर व्युत्क्रम कोनांच्या किती जोड्या तयार होतील? तर सहा व्युत्क्रम कोनांच्या जोड्या तयार होतील. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक एक या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. हे आपल्याला बघा विद्यार्थी मित्रांनो, ते आपल्याला उत्तरामध्ये पण दिलेलं आहे आणि दोन हे जे पर्याय आहे ते आपल्याला डार्कमध्ये गोल केलेलं दिसते, बरोबर आहे. अशा प्रकारे आपण त्या प्रश्नांना सोडू शकतोय. असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा येऊ शकतात. तर बघूया विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा पुढचा प्रश्न आपल्याकडे नेमकं काय दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे रेषा ए समांतर रेषा बी. आता इकडे दिलेली आहे बघा त्याची आकृती, रेषा ए समांतर रेषा बी हे जर आपण बघितलं आणि रेषा सी सी ही त्यांची छेदिका आहे. रेषा ए बी हे दोन रेषा एकमेकांना समांतर आहेत आणि त्यांची छेदिका काय दिलेली आहे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, सी ही छेदिका असेल तर एक्स ची किंमत काढा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ए आणि बी चा जर आपण विचार केलो, ए आणि बी चा जर आपल्याला विचार केलं तर ह्यामध्ये येणारे जे कोन असतात ते कोण कोणते असतात विद्यार्थी मित्रांनो, तर ते असतात आंतरकोन, बरोबर आहे. मग दोन समांतर रेषा असतील, त्यांची छेदिका एक असेल तर त्यांचा एक गुणधर्म आपल्याला दिलेले आहे. समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या आंतरकोनांच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची जी बेरीज असते एकशे ऐंशी अंश असते. मग आपल्याकडे हे जे दोन कोने दिलेले आहेत, मग ह्या दोन कोनांच्या मापांची बेरीज आपल्याला एकशे ऐंशी घ्यायची आहे, बरोबर आहे. मग ते कशा प्रकारे घेता येते, सात एक्स अधिक तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी हे इथं लिहिलेले दिसते बघा विद्यार्थी मित्रांनो, सात एक्स अधिक तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी. हे कशामुळे आलं कळालं, कारण हे सात एक्स आणि तीन एक्स हे जे माप आहेत ते आंतरकोनाचे आहेत. आंतरकोनाची मापं असेल तर दोन समांतर रेषामध्ये येणाऱ्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही किती असते विद्यार्थी मित्रांनो, एकशे ऐंशी अंश असते. मग सात एक्स अधिक तीन एक्स आपल्याकडे मिळणार त्यांची बेरीज दहा एक्स बरोबर एकशे ऐंशी. आता दहा एक्सचा जर आपण विचार केलो तर दहा आणि एक्स मध्ये कोणती क्रिया आहे विद्यार्थी मित्रांनो, गुणाकाराची क्रिया आहे. आता गुणाकाराची एखादी संख्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यास ती जाणार भागाकारामध्ये, म्हणजेच हे गुणाकाराचे दहा बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागाकारात, बरोबर आहे. मग इकडे राहिलेलं आहे एक्स हे बरोबर आपल्या जागेवरती एकशे ऐंशी आपल्या जागेवरती, गुणाकाराचे दहा भागाकारात आले. मग आपल्याला एकशे ऐंशीला दहाने भाग लावायचा आहे, एक शून्य कटला एक शून्य कटला, अठरा छेदात एक म्हणजेच आपल्याला एक्स या कोनाचं माप आपल्याला किती मिळालेलं आहे तर अठरा मिळालेलं आहे, अठरा अंश. तर यामध्ये आपल्याला पुढील पर्यायामध्ये अठरा ही दिसते का बघा विद्यार्थी मित्रांनो, यस दिसते. तर आपल्याकडे पर्याय क्रमांक तीन यामध्ये आपल्याला अठरा अंश दिसते. बघा विद्यार्थी मित्रांनो, रेषा ए समांतर रेषा बी आणि त्यांची छेदिका सी असेल तर एक्स या कोनाचं माप आपल्याला किती मिळालेलं आहे, अठरा अंश मिळालेलं आहे. हे कशानुसार विद्यार्थी मित्रांनो, तर यामध्ये आंतरकोनाचं जे जोडीचं जे आपल्याकडे नियम आहे, समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या आंतरकोनांच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची जी बेरीज असते ती एकशे ऐंशी अंश असते.
हे तुम्हाला नियम आपल्याला पाठ ठेवावं लागणार आहे. त्याच वेळेस आपण काय करू शकतोय, अशा प्रकारचे प्रश्न आपण सोडवू शकतोय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सोडवलेलेच उदाहरणे आहेत, तर आपल्याला फक्त समजून घेण्यासाठी आपण यावरती व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवत आहात. बघा विद्यार्थी मित्रांनो, तिसरे हे तुमच्याकडे गोल केलेलं दिसत आहे, बरोबर आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक तीन हे आपल्याला निवडता येते, शोधता येते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपल्याकडे पर्याय प्रश्न क्रमांक तीन आपल्याकडे काय दिलेला आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. अगोदर प्रश्नाला आपण काय करूया, समजून घेऊया, त्यानंतरच आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, रेषा यक्स समांतर रेषा वाय, रेषा यक्स आणि समांतर रेषा वाय दिलेले आहेत, बरोबर आहे. रेषा यक्स समांतर रेषा वाय, त्यानंतर पुढे दिलेले आहे रेषा झेड ही त्यांची छेदिका आहे. रेषा यक्स आणि रेषा वाय हे दोन रेषा समांतर आहेत आणि त्यांची छेदिका जर झेड असेल तर आपल्याला ए या कोनाचं माप आपल्याला काढायचं आहे, म्हणजे एचं माप आपल्याला काढायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आकृतीमध्ये जर बघितलं तर आपल्याला काही कोनांची मापे आपल्याला दिलेली आहेत, बरोबर आहे. काही कोनांची मापे आपल्याला दिलेली आहेत, तर ते कशा प्रकारची दिलेले आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन ए हे इकडे एक दिलेलं आहे आणि इकडे दिलेलं आहे दोन ए अधिक पंचेचाळीस. आता हे दोन्हीही माप आपल्याला दिलेले आहेत, पण हे दोन्हीही कोन अगोदर कोणते कोन होतात ते अगोदर व्यवस्थित लक्षात घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, यक्स आणि वाय हे समांतर रेषा असेल आणि त्यांची झेड ही छेदिका असेल तर हे दोन कोन बाह्य विक्रम कोन आहेत. कोणते विद्यार्थी मित्रांनो, बाह्य विक्रम कोन आहेत. जे दोन रेषेच्या आतील बाजूस असतात त्यांना आपण काय म्हणतोय, आंतरकोन म्हणतोय, आणि जे दोन रेषेच्या आतील बाजूस आणि विरुद्ध दिशा दर्शवतात त्यांना आपण आंतरविक्रम कोन म्हणतोय. मग बाहेर कोन म्हणजेच काय, जे बाहेरील बाजूस असतात आणि विरुद्ध दिशा दर्शवतात त्यांना आपण बाह्य विक्रम कोन म्हणतोय. मग बाह्य विक्रम कोनांचा नियम आपल्याकडे दिलेला आहे, समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या विक्रम कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन हे परस्परांशी एकरूप असतात. परस्परांशी एकरूप म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, या कोनाचं माप बरोबर आपल्याला ह्या कोनाचं माप घ्यावं लागणार आहे, बरोबर आहे. मग आपल्याला कशा प्रकारे लिहिता येते विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला उत्तरामध्ये लिहिलेलं दिसत आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन ए बरोबर दोन ए अधिक पंचेचाळीस आपल्याला लिहायचं आहे. तर इथे लिहिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, रेषा यक्स समांतर रेषा वाय असेल तर तीन ए बरोबर दोन ए अधिक पंचेचाळीस. हे कशामुळे झालं, कारण हे बाह्य विक्रम कोन आहेत. बाह्य विक्रम कोन हे कसे असतात, परस्परांशी एकरूप असतात. तर पुढे यांना आपल्याला कशा प्रकारे सॉल्व्ह करता येते बघा, तीन ए आपल्या जागेवरती असेल, धनच दोन ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे आहे, त्याला अलीकडे आणल्यानंतर काय झालं विद्यार्थी मित्रांनो, ऋण दोन ए. मग त्यानंतर बरोबर आपल्या जागेवर, बरोबर चिन्ह आपल्या जागेवरती, हे धनाचे पंचेचाळीस आपल्या जागेवरती. आता तीन ए वजा दोन ए यांची जर वजाबाकी केलं तर त्यांची वजाबाकी आपल्याकडे किती मिळणार विद्यार्थी मित्रांनो, तर त्यांची वजाबाकी आपल्याकडे मिळणार ए, बरोबर आहे. तीन ए मधून दोन ए गेले, ए उरला, बरोबर पंचेचाळीस आपल्या जागेवरती. म्हणजे ए या कोनाचं माप जर आपण बघितलं तर आपल्याला एचं माप आपल्याला मिळालेलं आहे पंचेचाळीस अंश, बरोबर आहे. मग अशा प्रकारे पंचेचाळीस आपल्याला हे उत्तर मिळून जाते. तर पर्याय प्रश्न क्रमांक तीन या प्रश्नामध्ये पर्याय क्रमांक पंचेचाळीस आपल्याला दिलेला आहे का बघा, इथं आहे नऊ अंश, इथं आहे पंचेचाळीस अंश. म्हणजेच प्रश्न क्रमांक तीन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. हे इथं तुम्हाला गोल केलेले दिसते, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. हे कशा प्रकारे सोडवलेलं दिलेलं आहे म्हणूनच आपण यावरती आपण चर्चा करत आहोत.
अशा प्रकारे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. त्यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न. खूप इंटरेस्टिंग प्रश्न आपल्याकडे दिलेला आहे समांतर रेषा व छेदिका यामध्ये. आता बघूया विद्यार्थी मित्रांनो, चौथा प्रश्न आपल्याकडे कशा प्रकारचा आहे आणि त्यांना आपल्याला कशा प्रकारे सॉल्व्ह करता येते, तर त्यावरती आपण चर्चा करूया आणि बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही एक आकृती दिलेली आहे. आता तुम्हाला विचार येईल, लक्षात येईल की अरे ही आकृती आपल्याला कशा प्रकारची दिलेली आहे. आता आपण काय करूया विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं वाचन करूया की जेणेकरून ही आकृती आपल्याला कशा प्रकारची दिलेली आहे हे आपल्याला समजेल. काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, आकृतीमध्ये म्हणजे ह्या आकृतीमध्ये किरण बी ए. आता किरण म्हणजेच काय, एकीकडे एकीकडे कसं असते मर्यादित आणि दुसरीकडे कसं राहते अमर्यादित, त्यांना आपण किरण असे म्हणतोय. मग किरण बी ए, किरण बी ए समांतर किरण डी डी सी दिलेलं आहे. म्हणजे किरण बी ए तर समांतर सी डी सी दिलेलं आहे. म्हणजे हे जे दोन किरण आहेत एकमेकांना समांतर दिलेले आहेत, बरोबर आहे. पुढं काय दिलेलं आहे, व बी डी छेदिका आहे. ही जी बी डी नावाची जी दिसते ती छेदिका आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं पण आपल्याला समांतर रेषाचा नियम लागू होते, बरोबर आहे. तर ते बघूया आपण काय दिलेलं आहे. बघा आता आपल्याकडे एका कोणाचं माप दिलेलं आहे, म्हणजेच यम सॉरी माप कोन ए बी डी चे माप आपल्याकडे दिलेले आहे पंच्याऐंशी अंश असल्यास कोन बी सी डी चे माप आपल्याला काढायचे आहे. B D C sorry B C D म्हणतोय, बी डी सी चे माप काढायचे म्हणजे या कोणाचं माप दिलेलं आहे, म्हणजेच ह्या कोणाचं माप आपल्याला काढायचं आहे. तर ती आपण कशा प्रकारे काढू शकतोय बघा विद्यार्थी मित्रांनो, या दोन कोणांचा जर आपण विचार केलो तर समांतर रेषांच्या ज्या दोन रेषांच्या आतील बाजूस जे कोन असतात त्या कोनास आपण आंतरकोन म्हणतोय. मग आंतरकोनाचा गुणधर्म काय, समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या आंतरकोनांच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची जी बेरीज आहे ती एकशे ऐंशी अंश असते, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. मग आपल्याला काय करता येते बघा, किरण बी ए समांतर किरण आपल्याला दिलेलं डी सी हे अशा प्रकारे लिहिता येते. मग आपल्याला याच्यामध्ये घ्यावं लागणार आहे मापकोन ए बी डी अधिक मापकोन बी डी सी बरोबर एकशे ऐंशी अंश. हे कशामुळे आलं तर हे परस्परांचे आंतरकोन आहेत, बरोबर आहे. मग आपल्याला मापकोन ए बी डीचं माप आपल्याकडे पंच्याऐंशी आहेत, म्हणजे आपण त्याच्या जागेवरती लिहिणार पंच्याऐंशी. हे अधिक आपल्याला मापकोन बी डी सीचं बी डी सीचं माप काढायचं आहे, म्हणजे त्याला आपण जशास तसे लिहिणार आणि एकशे ऐंशी आपल्या जागेवरती जशास तसे. मग इकडे काय असणार विद्यार्थी मित्रांनो, हे मापकोन बी डी सी आपल्या जागेवरती एकशे ऐंशी अंश आपल्या जागेवरती, हे धनाचे पंच्याऐंशी बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले, ही इकडे ऋणमध्ये आलेले तुम्हाला दिसतात, बरोबर आहे. मग आता एकशे ऐंशी वजा पंच्याऐंशी अंश जर आपण केलं तर त्यांची वजाबाकी आपल्याला मिळते पंच्याऐंशी अंश, सॉरी पंच्याण्णव अंश, बरोबर आहे. मग पंच्याण्णव यांची जी वजाबाकी मिळालेली आहे ती कशाचं माप असेल, मग याचं पंच्याऐंशी अंश असेल तर याचं माप किती मिळालं? पंच्याण्णव. आता या दोघांची बेरीज करून बघा एकशे ऐंशी येते काय? यस, पंच्याण्णव आणि पाच किती झाले? शंभर, शंभर आणि ऐंशी किती झाले? एकशे ऐंशी. मग अशा प्रकारे त्या कोणांच्या मापांची जी बेरीज असते ती एकशे ऐंशी अंशच आपल्याला मिळणार. मग आपल्याला मापकोन बी डी सीचं माप आपल्याला मिळालेलं आहे पंच्याण्णव अंश. आता पंच्याण्णव हा पर्यायांमध्ये आपल्याला दिलेला आहे का बघा, पंच्याऐंशी, पाच, नव्वद, पंच्याण्णव ही तर आपल्याला दिलेलं दिसतोय, बरोबर आहे. मग प्रश्न क्रमांक चार या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे ह्या प्रश्नांना आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. त्यानंतरचा आपला हा आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न आहे. तर शेवटचा प्रश्न आपल्याकडे खूप सोपा प्र-, सोप्या प्रकारचा दिलेला आहे आणि असे प्रश्न तुम्हाला कदाचित परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतात एक एक गुणांसाठी. तर हा प्रश्न कशा प्रकारचा आहे बघूया. बघा, दोन समांतर रेषांमध्ये दोन रेषा जे आहेत ते कसे आहेत विद्यार्थी मित्रांनो? समांतर आहे, बरोबर आहे. त्या रेषांमध्ये किती बिंदू सामायिक असतात म्हणे. आता तुम्ही सांगा विद्यार्थी मित्रांनो, दोन रेषांमध्ये एकतरी बिंदू सामा एकतरी बिंदू सामायिक असतोय काय? नाही. तर का? कारण त्या रेषा एकाच प्रतलात असतात, परं-, परंतु परस्परांना न छेदणाऱ्या रेषांना आपण समांतर रेषा म्हणतोय. मग परस्परांना कुठेही छेदत नसेल तर त्यामध्ये सामायिक बिंदू आपल्याला मिळतोय काय? नाही. मग तरी सुद्धा मी तुम्हाला इथं काढून दाखवतो बघा विद्यार्थी मित्रांनो, ही एक रेषा आपण घेतलो, त्याच्यानंतर आपण ही एक रेषा जर काढलो तर ह्या रेषा परस्परांना कुठेतरी आपल्याला छेदलेले दिसतात का विद्यार्थी मित्रांनो? नाही. मग ह्या दोन रेषांमध्ये जर बघितलं तर ह्या दोन रेषा समांतर आहेत, तर समांतर रेषामध्ये कोणताही बिंदू सामायिक नाही. मग आपल्याकडे काय की कोणताही बिंदू सामायिक नाही, म्हणजेच आपल्याकडे पर्याय शून्य, एक, दोन, तीन, याचा अर्थ एक आहे, याचा अर्थ दोन होत नाहीत, याचा अर्थ तीन आहे, म्हणजे सामायिक बिंदू आपल्याला एक, दोन, तीन असा होतोय. तर आपल्याकडे एकही बिंदू सामायिक नाही, त्याच्यामुळे याचा पर्याय क्रमांक किती योग्य आहे विद्यार्थी मित्रांनो? तर एक हा पर्याय प्रश्न क्रमांक पाच साठी अचूक आहे आणि इथं तुम्हाला गोल केलेलं हे सुद्धा आपल्याला दिसत आहे, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ होता समांतर रेषा व छेदिका यावरती आणि यामध्ये नमुना प्रश्न आपल्याला जे पुस्तकामध्ये जे सोडवलेले दिलेले आहेत आणि ते कशा प्रकारची दिलेली होती त्यावरती चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला बाजूला दिसते सरावासाठी जी प्रश्न, सरावासाठी प्रश्न याच्या आधारित व्हिडिओ आपल्याला पु-, याच्या आधारित व्हिडिओ आपल्याला पुढच्या वेळेसला आपल्याला बनवायचा आहे. आता तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल आणि त्या व्हिडिओची मध्ये सविस्तर माहिती तुम्हाला, अ, माहिती घ्यायची असेल तर, अ, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करावं लागणार आहे. का? कारण ज्यावेळेस आपण तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, धन्यवाद.